हे शॉप आहे ह्या मॅडम.
कमी दराच्या आहेत. ज्यांना window shopping आवडते, म्हणजे कारण मी इथं आली ना की ह्या मार्केटमध्ये एक राऊंड तर नक्कीच मारते.
याच्यातले कॅटलॉग आहे यामध्ये ना असतील.
हॅलो, नमस्कार. Anita ingle marathi vlogsमध्ये तुम्ही सर्वांचा मनापासून स्वागत आहे. खूप गाड्यांचा आवाज होता म्हणून मग मी परत व्हॉइस ओव्हरिंग केलेली आहे. तर चला, आज जळगावच्या एका खास शॉपमध्ये तुम्हाला मी घेऊन जात आहोत आम्ही फुले मार्केटमध्ये.
रिक्षा आली की आपण जाऊ फुले मार्केट.
इतक्या उशिरा येत आहे तुम्ही.
हा,
मला रिक्षाच नाही मिळाली. रिक्षा अर्धा पाऊण तास तर रिक्षासाठी वाट बघितली आम्ही.
बोलो, हिला रिक्षा भेटत नाही लवकर. तर बोल. हा बोल. आले दुकानावर.
हे शॉप आहे ह्या मॅडमचं. ही शेठाणी आहे या दुकानाची आणि ते शेठ आहेत
हे
गाडी काय यांच्याकडनंच आहे
दुकानात.
किरण शेठ.
ना? नमस्कार. हा,
बहिणीचे मिस्टर आहेत आणि हे त्यांचं शॉप.
अगं ते ताईंना सांगितलं गाडी तुझं.
कॉस्मेटिक सगळ्या गोष्टी म्हणजे कॉस्मेटिक यामध्ये लेडीज सगळ्याच गोष्टी इथे अवेलेबल आहे, बघू शकतात.
काकांची घेणार का तू?
तर मस्त शॉप आहे. सगळ्याच कंपनीच्या सगळ्याच गोष्टी मिळून जातील. फेसवॉश आहे, पण लिपस्टिक पासून सगळ्याच गोष्टी आहेत.
आता ते त्या ताई ते ताई आहे का घरी?
या आणि नक्कीच भेट द्या.
येस, जळगावला राहत असाल ना तुम्ही आणि हा vlog तुमच्या बघण्यात येईल. किरण फॅन्सी हे दुकान आहे, त्यामध्ये नक्कीच भेट द्या. तुम्हाला सगळ्या कॉस्मेटिकच्या गोष्टी इथं अवेलेबल राहतील, मिळतील तुम्हाला नक्की.
वाजीब दरात मिळते.
शॉप फक्त आतमध्येच नाही, बाहेर सुद्धा आहे. तर बाहेर सुद्धा सगळ्या गरजेच्या गोष्टी लेडीजच्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, टिकलीपासून तर सॅनिटरी नॅपकिन वगैरे सगळ्याच गोष्टी इथे मिळतील. जे लग्नामध्ये आपण गिफ्ट वगैरे देतो किंवा शृंगारचं सामान देतो त्याचे बॉक्सेस आहेत, त्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि इथं नेलपेंट, लिपस्टिक ज्या कमी दराच्या असतात आणि बाहेर जे window shopping करतात त्यांच्यासाठी हा स्पेशल त्यांनी इथे मांडलेला आहे. इथं देखील आहेत कलर्स, हेअर कलर्स वगैरे, मेहंदी, सगळ्या गोष्टी, नेपकिन्स वगैरे, हँकीज, सगळ्या गोष्टी इथे तुम्हाला मिळतील. तर असं खूप मोठं हे शॉप आहे, बाहेर देखील आहे. बाहेर तुम्ही शॉपिंग करू शकता आणि आतमध्ये चांगल्या क्वालिटीचे आणि ब्रँडेड अशा गोष्टी तुम्हाला मेकअपच्या किंवा म्हणजे फेसला आपल्याला यूज केल्या जातात त्या गोष्टी इथे मिळतील. तर चला शॉपला तुम्हाला परत एकदा एंट्रीपासून दाखवते.
तर चला तुम्हाला शॉपचा टूर करवते. हे आहे बाहेर ठेवलेले काही कॉस्मेटिक्स किंवा रबर बँड, हेअर बँड वगैरे जे काही म्हणजे आपल्या मुलींना किंवा लेडीजला आपल्याला वस्तू पाहिजे असतात, ह्या सगळ्या बाहेर ठेवल्या आहेत. ह्या अगदी कमी दराच्या आहेत. ज्यांना window shopping आवडते, म्हणजे येणारे जाणारे मार्केटमधून येणारे जाणारे बघतात आणि घेऊ शकतात. आणि हे आहे पूर्ण शॉप. तर शॉपचं नाव आहे, जसं मगाशी मी सांगितलं, किरण फॅन्सी.
फुले मार्केटमध्ये एंट्री केल्या केल्या अगदी डाव्या हातालाच हे शॉप आहे. अगदी थोड्याच अंतरावर ते हे शॉप आहे. सगळ्याच कॉस्मेटिकच्या गोष्टी तुम्हाला इथं अवेलेबल असतील आणि अगदी reasonable rate मध्ये. तुम्ही जळगावकडचे असाल किंवा तुमचं गाव जळगाव असेल तर तुम्ही जाणार असालच गावाकडे, तर फुले मार्केटमध्ये हे शॉप आहे, इथं तुम्ही नक्कीच जाऊ शकतात. इथं सगळ्याच गोष्टी तुम्हाला फेशियल किटपासून तर अगदी म्हणजे आपल्या सगळ्या लेडीजच्या वस्तू अवेलेबल आहेत. तर हे कविताचे मिस्टर ऑनर आहेत शॉपचे आणि ते स्वतः इथं बसतात आणि त्यांच्या हाताखाली दोन माणसं देखील कामाला आहेत. आणि बघू शकता सगळ्या गोष्टी अगदी ऑल सेट आहे. लेडीज अगदी कम्फर्टेबली येतात आणि आपल्या गोष्टी इथं परचेस करतात. आणि हे आहे वर जाण्याचा रस्ता, तर इथं गोडाऊन आहे एक्स्ट्राचं सामान वगैरे ठेवण्यासाठी. तर इथं वर आम्ही नाही गेलो. तर छान असं शॉप आहे, अगदीच मोक्यावर आहे आणि प्रत्येकाला हे शॉप अगदी इझिली म्हणजे दिसतं आणि इथं सगळे शॉपिंग वगैरे करून जातात. तर मी सुद्धा बऱ्याचदा इथं आल्यावर ते काही ना काही गोष्ट घेत असते. तर बघू शकता इथं सगळ्या गोष्टी व्यवस्थित सेट केलेल्या आहेत. तुम्हाला हेअर पिन्स छान डायमंडच्या वेगवेगळ्या प्रकारच्या हेअर पिन्स वगैरे मिळतील, कलर पॅलेट वगैरे मिळतील, कॉम्पॅक्ट पावडर वगैरे सगळ्याच म्हणजे लेडीजला हव्या त्या वस्तू तिथं अवेलेबल आहेत. तर तिथं समोरच बघा हे फुले मार्केट आहे. तर कविता आणि मी थोडासा राऊंड मारायला निघालो, कारण मी इथं आली ना की ह्या मार्केटमध्ये एक राऊंड तर नक्कीच मारते. तर इथं बघा निघालो आहोत दोघी बहिणी, जरा बघू म्हटलं काय दिसतंयत का काही घेण्यासारखं वगैरे, म्हणून त्यासाठी आम्ही इथं राऊंड मारायला निघालो. थोडी शॉपिंग तर करायचीच होती, पण एक window shopping म्हणतात ना त्या पद्धतीने आम्ही निघालो होतो window shopping करायला. कुठं कानातलं वगैरे, कुठं काही आवडते का. तर इथं बघा रेडीमेड ब्लाऊजचं शॉप देखील आहे. तर इथं जळगावला हमखास 2-3 शॉप तर मला इथं नक्कीच दिसले, पण काही शॉपमध्ये चांगल्या व्हरायटी होत्या आणि चांगली क्वालिटी होती, काहीमध्ये अगदी वाईट क्वालिटी होती. तर म्हणून मी असं बघत बघत निघाले की एखादं जर मिळालं तर घेऊया. तर इथं मी बघत होते की कुठल्या कुठल्या डिझाईनचे आहे, त्याला विचारत होते. तर बघू शकता तिथं सगळे पडले आहेत रेडीमेड ब्लाऊज, पण ना मला क्वालिटी ह्या शॉपमधली अजिबात आवडली नाही. पण इथं जे ज्वेलरी सेट वगैरे ना ते खूप छान मिळतात, खूप छान क्वालिटीचे असतात आणि भरपूर व्हरायटी तुम्हाला मार्केटमध्ये मिळेल. हे घेऊ का ते घेऊ तुम्हाला असं होईल, म्हणजे मार्केटमध्ये गेल्यावर हमखास आपल्या खिशातली 500ची नोट खर्च होईलच होईल. तर मी एवढी नाही खर्च केली, याच्यापेक्षा जास्त खर्च केली, पण इथं नाही खर्च केली मी, दुसऱ्या काही गोष्टी घेतल्या.
तर खूप सारे इथं म्हणजे व्हरायटी होती ब्लाउजेसची, पण माझी साईजही अवेलेबल नव्हती आणि मला ते त्याची जी क्वालिटी ती अजिबात आवडली नाही, म्हणून तिथून आम्ही निघालो आणि दुसरीकडे असे बघत बघत मग निघालो. तर मी अशी कविताला दाखवत होते ज्वेलरीजचे वगैरे सेट की कुठल्या पद्धतीचे वगैरे छान म्हणजे असतात म्हणून. तर असं म्हणून चाललो होतो. तर ह्या फुले मार्केटनं खूप मोठं आहे हे पण आम्ही थोडक्याच म्हणजे कविताच्या किरणच्या शॉपच्या समोरच्याच रूममध्ये आम्ही फिरलो. तिथंच आम्ही बघितलं सगळे सेट वगैरे. बघा इथं ज्वेलरीचे सेट आहे, मंगळसूत्र आहे, ते मी बघत होते की एखादं छोटंसं मंगळसूत्र घ्यावं गळ्याजवळ फक्त सिंगल घालण्यासाठी, तर असं काही मी बघत होते. तर इयरिंग्स वगैरे मी परचेस केले आहे इथून, तर दाखवेल तुम्हाला शक्य असलं तर. पण असे निघालो आम्ही आणि नंतर ना मला साड्या वगैरे घ्यायच्या होत्या, तर मग शॉपमध्ये आम्ही गेलो आहोत. एक प्रसिद्ध शॉप आहे तिथलं आणि किरणच्या फ्रेंडचंच आहे, म्हणजे कविताच्या मिस्टरांच्या फ्रेंडचं आहे. तर reasonable rate मध्ये आम्हाला इथं साड्या मिळाल्या.
प्लेन आहे का मध्ये पूर्ण?
नाही, हा प्लेन तर आहे, पण हे आहेत ना याला.
याच्याकडे कलर आहे यामध्ये ना असतील मग बघा असतील तर.
बघा मला, बघा कापड बघा किती मस्त आहे.
हो.
हे फोटो दाखव. एक हा रेड कलर, हा वेगळा आहे, तो वेगळा आहे.
तर जळगावला आली ना की मी साड्यांची शॉपिंग नक्कीच करते आणि एखादी साडी ना बहिणीकडूनसुद्धा मागवते, तर मग मला इथल्या साड्या आवडतात. त्यानंतर आम्ही दोघं तिघं जाऊन मी lassi आणि बाकीच्यांनी रस वगैरे घेतला, एन्जॉय केली. मला lassi खूप आवडली तिथली. आणि त्यानंतर मग हॉटेलला गेलो, थोडा डिनर वगैरे केला, लाईट डिनर, आणि त्यानंतर घरी निघालो. तर असा होता आजचा vlog. आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.